आज कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांची जयंती. दर वर्षाप्रमाणे आपण ही जयंती साजरी करत असतो. मला आनंद आहे, आज एवढा व्यस्त कार्यक्रम आहे. देशाचे गृहमंत्री आणि पक्षाचे नेते अमितजी भाई शहा इथं आलेले असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आमच्या नेत्यांना आणि माथाडी कामगारांना संबोधित करण्यासाठी उपस्थित राहिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून हृदयापासून स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. साहेब, आपला टाइम फार व्यस्त आहे. मी अण्णासाहेबांच्या बद्दल काही बोलणार नाही, कारण दरवर्षी आपण येता, अनेक नेते येतात, सत्तेमध्ये असलेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे येतात. चव्हाण साहेबांपासून पवार साहेबांपासून आदर्शवत संघटना म्हणून आणि देशातले एकमेव संरक्षित कायदा करणारा हा कायदा म्हणून माथाडीची ओळख जर कोणाच्या माध्यमातून होत असेल तर ती फक्त कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील साहेबांच्यामुळे होते, याचा उल्लेख या ठिकाणी मी करू इच्छितो. आणि अनेक वर्षाच्या या असलेल्या यशामध्ये कामगारांच्या अनेक दिग्गज नेत्यांनी, साहेबांच्या बरोबर असलेल्या अनेक जुन्या सहकाऱ्यांनी हा कायदा वाढवण्याच्या संदर्भामध्ये संघर्ष केला, अहोरात्र कष्ट केले आणि या असंघटित कामगारांचा एक कायदा देशामध्ये असा लागू केला की कालही तुम्ही विधानसभेमध्ये आता ऊसतोड कामगारांना सुद्धा हा कामगारांचा कायदा माथाडी लागू करण्याचा निर्णय घेतला. हा अण्णासाहेबांच्या असलेल्या कायद्याचा विजय असं मला निश्चितपणाने म्हणावं लागतं. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा उल्लेख करत असताना आपल्याला वेळ आहे म्हणून मी फार वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगू इच्छितो की सत्ता, कायदे, समीकरणं बदलत असतात. सत्तेवर असलेल्या 18,000 मध्ये घरं दिली. साहेब, तुमच्याकडून एक अपेक्षा आहे, एक वडाळ्याचा आमचा विषय आहे, तो आता कोणी सोडू शकत नाही, फक्त तुम्ही एकदा लक्ष घाला. मला माहिती आहे तुम्ही लक्ष घातलं. मी प्रवीण दरेकर आणि नरेंद्र पाटील आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. एक लक्ष घाला, 18 एकर जमीनवर 3,500 माथाडी कामगारांचा घराचा प्रश्न तुमच्या हाताने सुटावा एवढीच माझी विनंती आहे. शेवटी हळूहळू धंदा कमी व्हायला लागला, निदान त्या असलेल्या घराची किंमत त्याची पुंजी असावी एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. मला खात्री आहे की अण्णासाहेबांच्या जयंतीला येऊन गेल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं तर त्यांनी माथाडी कामगारांच्या वडाळ्याचा आणि इतर घरांचा प्रश्न सोडवला. हा आनंदमय आम्हाला पोचपावती मिळाली, त्या अण्णासाहेबांना खरी श्रद्धांजली होईल असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आता दुसरा विषय जो आहे तो सिडकोनी या ठिकाणी घर बांधण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला. साहेब, इथं ट्रक टर्मिनल आहे. आम्ही खरं म्हणलं ट्रक आम्ही खरं म्हणलं ट्रक टर्मिनलच्या बाबतीमध्ये आवश्यकता असल्यामुळे विरोध केला होता, परंतु तरीसुद्धा पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून ही घर द्यावी अशी संकल्पना घेऊन आपण 70 ते 75 हजार घरं या नवी मुंबई परिसरामध्ये जुईनगर असेल, तळोजा असेल, घणसोली असेल या ठिकाणी आपण केलेली आहेत. आमची विनंती एवढी आहे, तर माथाडी कामगार सुद्धा अल्पभूधारक झालेला आहे, पूर्वीसारखे पगार राहिले नाही. निदान तो सांगेल की अण्णासाहेबांच्या संघटनेमध्ये, शिवाराव पाटलांच्या संघटनेमध्ये मी होतो, मला काय मिळालं, तर संघटनेच्या जयंतीला नेत्यांनी येऊन आम्हाला निदान काही का होईना छत्र सुद्धा मिळवून दिलं. हा विश्वास सार्थ करण्यासाठी माझी विनंती एवढीच आहे साहेब की मागे मुखर्जी होते, त्या मुखर्जी MDंच्या बरोबर चर्चा झाली होती, त्यांनी सांगितलं CMला फक्त विनंती केली आणि सरकारला विनंती केली की आम्ही लगेच त्याचा निर्णय घेतो. साहेब, रस्ता ओलांडल्यानंतर माथाडी कामगार घरी जाऊ शकत असेल तर या रस्त्याच्या पलीकडे असलेली या असलेल्या अल्पभूधारकाचा पंतप्रधान आवास योजनेची घरं ही आमच्या माथाडी कामगारांना मिळावी ही मागणी आपल्याला प्राथमिकतेने या ठिकाणी करतोय.